नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर मजेतच असाल तुम्ही सर्व. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला. तर त्याआधी आयुषला लागली होती भूक, तर त्याला दम नव्हता निघत भूक लागल्यामुळे, तर तो स्वतःच मॅगी बनवायला लागला. तर त्याने मॅगी बनवून घेतलं. तोपर्यंत मी आरूची तयारी केली. ती खूप मस्ती करत होती, तिला नुसतं पळायचं सुचतं तिच्या आवराच्या वेळेस. तर मी कसं तरी तिला तयार केलं आणि मॅगी तयार झाली. दोघांनी पण मॅगी खाल्ली आणि नंतर आम्ही सर्वजण तयार झालो जाण्यासाठी. तर किती क्यूट गर्ल आहे माझी, खूप छान असं मॅगी खाते, क्यूट क्यूट पाहते मोबाईलकडे. तर आम्ही सर्वजण तयार झालो आणि बाहेर निघालो. तर तुम्ही पाहू शकता रस्त्यावरती आहे आत्ता. तर त्याच्यानंतर आम्ही तुम्ही पाहू शकता हे एअरपोर्टच्या तिथलं आहे. तर मस्त आहे, एकदम छान वातावरण होतं बरं का. आणि नंतर हा गेट तुम्ही पाहू शकता, तो ॲटोमॅटिकलीच असं चालत होता, त्याला लावायची गरजच नाही आहे. तर आम्ही खूप वेळ तिथं थांबलो होतो, सिग्नल पण लागलेला होता. तर तिथून पुढे ट्रॅफिक भरपूर होतं बरं का. आम्ही संध्याकाळच्याच टायमिंगला चाललेलो होतो. तर जाताना मध्येच आरुनी पण भरपूर त्रास दिला, तिला बसायचं नव्हतं पुढे. तुम्ही पाहू शकता आम्ही गाडी पार्किंगला लावणार आहोत. तर असं गोल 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 फिरतच खाली जावं लागलं बरं का, मस्त वाटत होतं. आरूचा थोडं थोडं मूड तयार व्हायला लागला, पण मध्येच तिचा मूड गायब व्हायचा, मध्येच चांगली राहायची, मध्येच काही काही लय कुटाणे केले तिने. तर गाडी पार्किंगला लावली, तर आम्ही चाललेलो आहे आता वरती. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत वॉच करा. पार्किंगची गर्दी पाहू शकता, याचा अंदाज आलाच असेल आम्ही कुठे आलो आहोत. तर तिथे खूप मोठा टेडी होता, म्हणजे डॉल होता, फुलांनी बनवलेला होता. तुम्ही पाहू शकता. आरू एवढी खुश झाली ना, तिथनं जायचं नावच घेत नव्हती. तिथं सगळे लोक फोटो काढत होते, मग आम्ही पण फोटो काढले तिथे थांबून. खूप वेटिंगला थांबावं लागलं. नंतर आम्ही तिथनं गेलो, चाललो दुसरीकडे पाहायला काहीतरी. आरू उचलून घेणं उचलून घेणं त्यांच्या मागं लागली होती, माझ्या मागे लागली होती. तिथं होत्या ॲटोमॅटिकली पायऱ्या, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला नाही माहीत बरं का गाईज. तर तो आम्ही त्याच्यावरती आरूला सारखं फिरवलं तर ती शांत होत होती, त्याच्यावरती तिला खूप मज्जा येत होती. मग मी इकडून जायचे तिकडून यायचे, मग त्याच्यातच खूप वेळ घालवला आम्ही.
जास्त काय पाहूनच दिलं नाही तिने. आणि बाहेर फिरायला जायचं आहे म्हणून तिने घरी झोपलीच नव्हती, म्हणून तिने भरपूर त्रास दिलेला आहे. ती मागे वळून पाहते, अजून जायचं असतं तिला. तुम्ही पाहू शकता इथे ना ट्रक होते, असं एकदम नाही का ओल्डमध्ये असायची तशी होती. आणि ते असं एकदम असं मस्त असं काय सांगू त्याला, एवढी भारी डिझाईन होती ना त्याची, असं वाटत होतं ते लवचुंबक असताना त्याने तयार केलेले आहे. कारण छोटे छोटे गोळे आहेत ना ते असे तयार करून जॉईंट केलेलं होतं. ते माहीत नाही बाबा कसं डिझाईन केलेलं असतं, पण एवढं सुंदर. भरपूर गर्दी होती बरं का तिथे पण. सर्व लोक व्हिडिओ काढत होते, त्याच्या जास्त जवळ जाऊन देत नव्हते. मस्त असं वाटत होतं. तर आम्ही सर्व, आरू पण पाहत होती, आयुष पण मजे घेत होता. त्याच्यानंतर तिथे एक असं पियानो वाजवत होते, मस्त वाटत होते. म्युझिक पण ती छान होती बरं का, पण ती यूट्यूबला अलाउड नसते ना म्हणून मी ती कट केलेली आहे. तर तो व्यक्ती आहे ना मस्त वाजवत होता, छान असं वातावरण होतं आतमध्ये पण, सगळे मस्त एन्जॉय करत होते. इथून पण जायचं नावच घेत नव्हतं, तिथनं पण फायनली आम्ही निघालो. नंतर असं काय बघायचं काय बघायचं, थोडंफार आरूला काहीतरी चारलं, तो व्हिडिओ मी शूट करायचं राहिलं कारण तिची मस्ती खूप चालू होती. आणि आयुष पण तिकडे गेम खेळत होता म्हणून ते थोडंसं मिस झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता त्याच्या पप्पांनी आमच्या दोघांचा व्हिडिओ काढलेला आहे. कपडे थोडेसे मॅचिंग मॅचिंगच झालते, तर काही सुचत नव्हतं आरूला, फक्त दुसरीकडे चल ना दुसरीकडे चल ना एवढंच बोलत होती ती. तर आम्ही असंच फिरत होतो. खूप लोक आरूकडे पाहत होते कारण ती नाटकंच एवढी करत होती, जास्त ओरडत होती. तिथे आवाज फक्त आरूचाच खणकत होता. तिचं थोडंसं चालली की लगे उचलून घेना म्हणायचे, थोडंसं चालली की लगे उचलून घेना, तिचं हे कंटिन्यू चालूच होतं. तर तुम्ही पाहू शकता तिने त्रास देत असल्यामुळे आम्हाला काही सुचत नव्हतं. आम्ही तिला नादी लावायचा प्रयत्न करत होतो पण ती नादीच लागत नव्हती. आयुषला पण त्याच्यावरनं जायचं होतं, त्यालाही खूप मजा यायला लागली. मग तो एकटाच गेला, आम्ही खालीच थांबलो होतो. मग यांना म्हटलं त्याचा थोडासा व्हिडिओ काढा, त्यालाही मस्त वाटत होतं.
नंतर फिरलो तर आम्ही थोड्या वेळ तिथे आणि नंतर जेवण करायचं होतं, रात्रीचा टायमिंग झालेला होता. मग आम्ही तिथे थोडंसं खाल्लं होतं स्नॅक्समध्ये, पण नंतर बाहेर आल्यावरती मग जेवण केलं. भरपूर टाईम झाला होता, आरू झोपी गेली नंतर. मग कसं जेवणाचा व्हिडिओ पण मला काढता नाही आला, तो मिसिंग झाला. तर आम्ही आलो होतो phoenix Mall ला, मस्त वाटलं बरं का येऊन. तर अजून एकदा पुन्हा आरूला त्या पायऱ्यांवरनं जायचं होतं, तर तिला घेऊन मी वरती गेले, पुन्हा खाली आले. काय माहिती तिला काय मजा येत होती, ती नवीनच काहीतरी पाहिलं होतं तिने, तर मस्त वाटलं, तिलाही आनंद होत होता, मला पण छान वाटत होते तिला पाहून. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.